ईव्हीएम मशीनवर माझं चुनाव चिन्ह स्पष्ट दिसत नाही अशी लेखी तक्रार प्रभाग क्रमांक 23 मधील अपक्ष उमेदवार कांचन अमोल जावळे यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक विभागाकडे केली आहे. निवडणूक विभागाकडून कांचन अमोल जावळे यांना क्रिकेट बॅट हे चुनाव चिन्ह देण्यात आलेलं होतं. क्रिकेट बॅट हे चिन्ह घेऊन कांचन अमोल जावळे या प्रभाग क्रमांक 23 मध्ये घरोघरी तसेच दारोदारी जाऊन जोरदार प्रचार करत आहेत. मात्र ईव्हीएम मशीनवर क्रिकेट बॅट हे चिन्ह अतिशय बारीक आणि अस्पष्ट स्वरूपात दिसत असल्याने माझं क्रिकेट बॅट हा चिन्ह मतदारांना स्पष्ट दिसणार नाही, त्यामुळे मतदार माझं चुनाव चिन्ह शोधत बसतील अशी शक्यता देखील कांचन जावळे यांनी व्यक्त केली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणूक विभागाने माझं क्रिकेट बॅट हे चिन्ह ईव्हीएम मशीनवर ठळक आणि स्पष्ट स्वरूपात दाखवा अशी मागणी कांचन अमोल जावळे यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणूक विभागाकडे केली आहे.
सगळे चिन्ह स्पष्ट दिसत आहेत, फक्त बॅट हे चिन्ह आहे ते अस्पष्ट आहे आणि एकदमच अंधुक आहे. त्यात ते काच बसवली तर दिसणारच नाही. जे वयस्कर असतील किंवा काय त्यांना तर बॅट हे समजणारच नाही कोणतं बटन आहे. तर अशा मशीनचा मग मला उपयोग काय? माझं एवढंच म्हणणं आहे निवडणूक आयोगाकडे की त्यांनी हे सिम्बॉल म्हणजे ब्रॉड करून ते तिथे लावलं पाहिजे. नाही, असू शकतं, पण मला एवढंच माझं आत्ता म्हणणं आहे की माझं चिन्ह ब्रॉड करून तुम्ही लोकांना ते व्यवस्थित दिसेल असं दाखवावं.